नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
TITWALA NEWS कार्यालयात पत्रकार दिन साजरा. मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी ज्यांनी मोलाचे कार्य केले त्या दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती. त्यानिमित्ताने TITWALA NEWS कार्यालयात पत्रकार दिन साजरा करून त्यांच्या पवित्र स्मृती विनम्र अभिवादन करण्यात आले. झुकणार नाही, वाकणार नाही, हात कधीही थरथरणार नाही. लबाडांच्या लबाड्या उघड करताना, सत्याची कास धरताना अन उपेक्षित वंचितांचे प्रश्न मांडताना कधी डगमगणार नाही. प्रस्थापितांच्या जुलुमशाहीला सत्यच सांगेल, सत्यच बोलेल, सत्यच लिहील. झाले कितीही आघात आणि वार तरी लेखणी करेल प्रहार. ध्येयापासून विचलित होणार नाही. सामाजिक बांधिलकीच्या ऋणानुबंधांचा अंकुर फुलवताना अन जपताना घडवेल आणखीन पत्रकार. सदरवेळी टिटवाळा न्यूजचे संपादक राजू टपाल, वृत्तनिवेदिका श्रद्धा टपाल, व्हिडिओ एडिटर क्षितिज टपाल, समीक्षा भागरे, श्वेता गोंदे, तनुजा भोईर इत्यादींनी अभिवादन केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.